नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण पावट्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं पावटा आपण सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता, याला आमच्याकडे कोल्हापूरमध्ये वरणा देखील म्हटलं जातं आणि काही भागांमध्ये याला पावटा म्हटलं जातं. तर याचा आपण आता झणझणीत रस्सा करतोय. रश्श्यासाठी पहिल्यांदा आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे. मी माझ्याकडे तयार पेस्ट होती, या वाटणामध्ये मी नंतर मिक्स केलेली आहे. आता गरजेनुसार पाणी घालून हे वाटण अगदी छान असं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. रस्सा करण्यासाठी इथं आपण कढई घेतलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. रस्सा आपल्याला छान झणझणीत असा तर्रीदार बनवायचा आहे, त्यामुळे थोडासा तेलाचा जास्त वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान असा गोल्डन रंगावर आपण परतून घेणार आहोत. कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपण एक ते दीड मिनिटे छान असा परतून घेणार आहोत. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा अगदी मऊ शिजवायचा आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा लगेचच छान असे सॉफ्ट होतील. मीठ इथं आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं पहा, कांदा टोमॅटो आपला एक ते दीड मिनिटे छान असा परतून झालेला आहे. कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. कांदा लसूण मसालासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लाल तिखट म्हणजेच कांदा लसूण मसाला तेलामध्ये छान असं एक मिनिटभर परतून घेतलं की आपल्या आमटीला किंवा भाजीला छान असा कट येतो, म्हणजेच तर्रीदार अशी आमटी तयार होते. लाल तिखट तेलामध्ये छान असं परतून झाल्यानंतर मग आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. या वाटणामध्येच मी आलं लसणाची पेस्ट देखील मिक्स केलेली आहे. जर तुम्ही घातली नसेल किंवा वाटणामध्ये आलं लसूण घातलं नसेल तर या, या स्टेजला आलं लसूण पेस्ट घालून छान अशी परतून घ्यायची आहे. आता हे वाटणसुद्धा आपल्याला तेल मिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित असं मिक्स करून एक मिनिटभर आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला पावटा घालून घेणार आहोत. पावटासुद्धा आपल्याला एक मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. इथं पावटा आपण या मसाल्यामध्ये, या वाटणामध्ये एक मिनिटभर छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, छान असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे पावट्याला थोडासा उग्रवास असतो, तो अशा प्रकारे तेलामध्ये भाजल्यामुळे तो कमी होतो आणि पावटा चवीला खूप छान लागतो. इथं तुम्ही पाहू शकता, आपण छान असा पावटा हा तेलामध्ये मसाल्यांमध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. इथं थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी तर्री येते आणि रंगही सुरेख येतो. आता आपल्याला रस्सा जितका पातळ पाहिजे त्या प्रमाणात इथं पाणी घालून घ्यायचं आहे.
पाणी घातल्यानंतर छान असं एक दोन वेळा ढवळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे छान मसाले एकजीव होतील. आणि आता हे आपल्याला छान असं दहा ते बारा मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. पावटा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे दहा ते बारा मिनटं छान असा हा पावटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याला लगेचच उकळी येत आहे. थंडीमध्ये पावटा म्हणजेच वरणा बाजारात मोठ्या प्रमाणात मिळतो, तर तुम्ही नक्की एक वेळ अशा कोल्हापुरी पद्धतीने pavtyacharassa नक्की बनवून पहा. गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबत नक्की खाऊन पहा, भन्नाटच लागेल. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला pavtyacharassa दहा ते बारा मिनिटं छान आपण शिजवून घेतलेला आहे. पावटासुद्धा अतिशय सुंदर असा शिजलेला आहे, अगदी सॉफ्ट शिजलेला आहे आणि रंग देखील आपल्या रश्श्याला किती छान सुरेख असा आलेला आहे. अशा पद्धतीने अगदी कमी वेळात छान झणझणीत असा चविष्ट भन्नाट असा pavtyacharassa आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.